श्री स्वामी समर्थ. आत्तापर्यंत ज्यांनी Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी कृपया करा, कारण आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. Rajashree's व्यवसाय मंत्रामध्ये आपण व्यवसायाबद्दलच्या वेगवेगळ्या ट्रिक, व्यवसायामध्ये करायच्या गोष्टी, या गोष्टी तर टाकतच असतो व्हिडिओ. पण आजचा व्हिडिओ करण्याचं एक विशेष कारण आहे. आजच्या व्हिडिओचं निमित्त म्हणजे एकतीस मार्चला येणारा श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन, अर्थात ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन. श्री स्वामी समर्थ सेवेकरांच्या आयुष्याचं ज्यांच्यामुळे सोनं झालं अशा ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिवस अर्थातच खूप महत्त्वाचा दिवस. मग या दिवशी मी काय केलं पाहिजे, कुठली सेवा केली पाहिजे, माझ्या दिवसाची सुरुवात कशी व्हावी, तर नजदीकच्या जवळच्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र किंवा मठामध्ये जाऊन आपण भूपाळी आरतीला जाऊ शकता. सकाळी आठ वाजता, साडेदहाची सकाळच्या आरतीला जाऊ शकता, संध्याकाळच्या सहाच्या आरतीला जाऊ शकता. आरतीला जातानाच नारळ, खडीसाखर, अगरबत्ती नेऊन महाराजांना आपण प्रार्थना करायची आहे की महाराज, आत्तापर्यंत तुमच्यामुळं माझ्या आयुष्याचं सगळं व्यवस्थित चाललंय, इथून पुढेही चालू द्या. परीक्षा होणार ती होणारच आहे, पण त्याच्याशी सामना करण्याचं मला पाठबळ द्या, मला चांगलं आरोग्य द्या, सद्बुद्धी द्या, माझ्याकडून भरपूर सेवा करून घ्या, सेवेकरी घडवा. कारण महाराजांना स्वतःपुरती सेवा केलेल्यांपेक्षा जे दुसऱ्यांसाठी सेवा करताय, दुःखितांना मार्गामध्ये आणून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणतात, त्यांना मार्ग समजावून सांगतात, त्यांना श्री स्वामी समर्थ महाराज समजावून सांगतात, असे सेवेकरी खूप आवडत असतात. तसेच महाराज शिस्तीचे कडक आहे, त्यांना वेळेवर येणारे सेवेकरी आवडतात, खरं बोलणारे आवडतात, परश्री माते समान, परधन माती समान, तसेच मार्गाची आचारसंहिता पाळणारे सेवेकरी आवडतात. तर ज्या आत्तापर्यंत चुका झाल्या त्यावर पश्चाताप करण्यापेक्षा नव्याने सुरुवात, कारण आदल्या दिवशी गुढीपाडव्या, तीस तारखेला गुढीपाडवा आहे. चैत्र महिन्यापासून, गुढीपाडव्यापासून मराठी नववर्ष सुरू होत असतं. झाले गेले विसरून जावे त्याप्रमाणे पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी महाराजांना सगळं सांगून आपण नव्याने, ज्यांची सेवा होत नाहीये, मला खूप इच्छा आहे पण माझ्याकडून सेवाच होत नाहीये, काहीतरी अडथळे येतात, मग मला गिल्टी फिलिंग होतात, मग मला केंद्रात गेल्यानंतर कसं तरी वाटतं, सेवा करताना मला जांभळ्या येतात, मला सेवाच करावी वाटत नाही, मला मनात खूप ठरवते पण अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि तीन अध्याय स्वामी चरित्र होत नाही, नित्यसेवा होत नाही, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकतीस तारखेला तुम्ही नारळ खडी साखर ठेवून महाराजांकडून तुम्हाला मिळणार. तिथपासून जर तुम्ही सांगितलं माझा योगक्षेम वाढवा, माझ्याकडून सेवा करून घ्या, तर हे सगळे तुमचे पूर्ववत होणार आणि सेवा चालू होणार. मग उरला प्रश्न, आम्ही नोकरदार महिला आहोत किंवा आम्हाला कामामुळे वेळ मिळत नाही, आमची जॉईंट फॅमिली आहे, मुलांचं करावं लागतं, एवढा वेळ आम्ही सेवा करू शकत नाही, आम्ही तीन अध्याय आणि अकरा माळी नाही करू शकत, तर काय करायचं? तुम्ही मनोभावे एक माळ करा, मनोभावे एक अध्याय वाचा श्री स्वामी चरित्र सारामृताचा, काहीही फरक पडत नाही, पण वाचा, पण नक्की सेवा करा. कारण करा सेवा आणि खा मेवा असा आपला मार्ग आहे. या मार्गामध्ये येणं सोपं, जाणं त्याहून सोपं आणि टिकणं कठीण असा हा मार्ग आहे. परंतु आपण जर चाराने मागितलं तर आपल्या आयुष्यामध्ये एक रुपया आपल्याला नक्की मिळत असतो. परंतु त्यासाठी आपल्या आपली परीक्षा देखील महाराज पाहत असतात वेळोवेळी. बऱ्याच वेळा बऱ्याच सेवेकऱ्यांचे असेही प्रश्न येतात की आम्हाला काही आम्हाला असं वाटतं आम्ही खूप सेवा केली, आम्हाला मेवा मिळत नाही, किंवा आमच्या इच्छित गोष्टी होत नाही, आम्हाला काही फरकच जाणवत नाही, आम्ही सेवा सोडावी असं वाटतं. तर त्यांनी कृपया नैराश्यात, डिप्रेशनमध्ये जाऊ नये, निगेटिव्ह विचार करू नये. कारण पूर्वकर्मानुसार जितका मोठा खड्डा असतो तितक्या भरायला माती तितकी लागते ना. आपल्याला सेवेची माती टाकून तो खड्डा भरवायचा आहे, कर्म चांगलं करायचं आहे आणि कुठल्याही भूलथापांना, सोशल मीडियाला बळी न जाता. कारण आजकाल आपण जर पाहिलं तर इंस्टाग्रामला कंटिन्युअस रील, इन्स्टा किंवा एफ बीला की एकोणतीस मार्चला ग्रह बदलणार आहे, चार ग्रह एकत्र येणार आहे मीन राशीत, मग बाकीच्या राशींना मेष राशीची साडेसाती चालू होणार, कुंभ मीन मेषची साडेसाती असणार आणि सिंह धनुची ढय्या चालू होणार, मग त्यांनी जपून राहा, मग पोलीस केस होणार, मग अमकं होणार, धमकं होणार. काहीही होणार नाही. तुम्ही जर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आहात, तुम्ही नित्यसेवा करताय, तर तुमच्या अवतीभोवती सुरक्षा कवच आपोआप तयार झालेलं असतं. कारण बऱ्याचदा आपल्या आजूबाजूला संपर्कात निगेटिव्ह लोक येतात, विचित्र वाईट ठिकाणी आपण जाऊन येतो, तर त्याचे व्हायब्रेशन आपल्याला टच होऊ नये म्हणून स्वामी सेवेची जोड देणं अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही गोष्टींना पत्रिकेनुसार आपल्याला घाबरवलं जातं बऱ्याच वेळा किंवा साडेसातीनुसार. तर साडेसाती म्हणजेच शनी महाराज न्यायप्रिय आहेत, कठोर आहेत, त्यांना भोबडे बा भोळे भाबडे माणसं आवडतात आणि सत्य बोलणारे न्यायप्रिय माणसं आवडतात. त्यांना छलकपट चालत नाही, खोटं वागलेलं चालत नाही, कर्म चांगलं करा म्हणतात. शनी महाराज कर्माचे सच्चे पुजारी, न्यायप्रिय न्यायदेवता आहे. म्हणून आपले कर्म स्वच्छ ठेवावे, कोणाची फसगत होऊ नये आपल्यामुळे, आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये, असे जर आपले कर्म असेल तर कधीच आपल्या पत्रिकेनुसार कधीच आपल्याला साडेसातीचा त्रास होणार नाही. आणि साडेसातीतही उपवास उपाय आपल्याला सांगितलेले आहे. नवग्रह स्तोत्र आहे, शनिमारुतीची सेवा आहे, शनिवार मंगळवार, तर आपण हे करू शकतो, घाबरायचं कारण नाहीये. आणि एकतीस तारखेपासून ज्यांना कोणाला वाटतंय की मी माझे पहिले गुरु आहे पण मला स्वामींची सेवा करायची, मग मी करू शकतो का? नक्की करू शकता. कारण महाराज तुमचे नाव मुखात आहे म्हणून मी सुखात आहे असेही मला स्वतःला जर वाटते, तर ज्यांनी कोणी नव्याने जर श्री स्वामी समर्थ जप चालू केलं, सेवा चालू केली, तर नक्कीच फायदा होणारच आहे. कारण या मार्गामध्ये महाराज कोणाचंच काहीच ठेवत नाही. तुम्ही एक जरी आरतीला आले तर महाराज दिल्याशिवाय राहत नाही. फक्त ते योग्य वेळेला योग्य गोष्टी देतात. ते ते नाही देत जे तुम्ही मागता, ते ते देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. किंवा मी स्वामी सेवेकरी आहे किंवा स्वामींनी मला निवडलं, किंवा सॉरी मी स्वामी सेवा निवडली असं म्हणण्यापेक्षा स्वामींनी तुम्हाला सेवेकरी निवडल्याशिवाय तुम्ही या मार्गात येऊ शकत नाही. तुम्ही खूप भाग्यवान आहात जे सेवा करताय आणि ज्यांना सेवेत यावं वाटतं तेही भाग्यवान आहे. कारण महाराज कोणालाही निवडत नाही. ज्यांच्याकडून चांगले कार्य करून घ्यायचे आहे, ज्यांच्याकडून चांगला मार्गाचा प्रचार प्रसार करून घ्यायचा आहे, ज्यांच्या आयुष्याचं सोनं करायचं आहे, अशाच लोकांना महाराज सेवेमध्ये निवडत असतात. आणि प्रकट दिनाच्या दिवशी जास्तीत जास्त सेवेकऱ्यांना केंद्रात मठात आणायचे, जास्तीत जास्त लोकांना स्वामी मार्ग स्वामी महाराज समजून सांगायचे, जास्तीत जास्त नामस्मरण करायचे. आणि आजपासूनच श्री स्वामी चरित्र सारामृताचे पोथीचे पारायण करायला सुरुवात केली तरी हरकत नाही. रोज एक पारायण केलं तर अतिउत्तम आणि प्रकट दिनाच्या दिवशी एक संपूर्ण पारायण केलं तर अतिशय उत्तम. तर सांगितलेल्या गोष्टी सगळ्यांनी जर केल्या तर कधीच तुम्हाला कुठल्याच ज्योतिषापुढे पत्रिका दाखवण्याची वेळ येणार नाही असं मला वाटतं. श्री स्वामी समर्थ.